Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत राजकीय घडामोडींना वेग, चाळके गट घड्याळात सामील होण्याच्या तयारीत. इचलकरंजी शहरातील राजकीय वर्तुळात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. नववर्षाच्या पूर्वसंध्येला महाविकास आघाडीतील महत्त्वाचा घटक मानल्या जाणाऱ्या चाळके गटाने आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हातात बांधण्याची तयारी सुरू केली असल्याचे वृत्त आहे. या हालचालीमुळे वस्त्रनगरीच्या राजकारणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चाळके गटाने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील उमेदवारांसाठी प्रभावी प- प्रचार केला होता. आघाडीतील महत्त्वाचा घटक म्हणून या गटाकडे पाहिले जात होते. मात्र सध्या या गटाने आपली भूमिका जैसे थे ठेवली असली तरी नववर्षात राजकीय समीकरण बदलण्याची दाट शक्यता आहे. या गटासोबतच शहरातील आणखी प्रभावी नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याचे समजते. महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडींना विशेष वेग आला आहे. नववर्षात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत या घडामोडी अधिकृतरित्या स्पष्ट होतील, अशी माहिती समोर येत आहे. चाळके गटाने महाविकास आघाडीची साथ सोडल्यास स्थानिक पातळीवर आघाडीच्या ताकदीत घट होण्याची शक्यता आहे. या राजकीय उलथापालथीमुळे इचलकरंजीतील राजकारण पूर्णतः बदलण्याची चिन्हे आहेत. नववर्षात घडणाऱ्या या घडामोडी वस्त्रनगरीच्या राजकारणासाठी निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.